आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बेळगाव उत्तर विभागाचे नवे IGP Chetan Singh Rathod. Belgaum उत्तर विभागाचे नवे IGP म्हणून चेतन सिंग राठोड यांनी पदभार स्वीकारला आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यास प्राधान्य दिले जाईल, असे चेतन सिंग राठोड यांनी पदभार स्वीकारल्यानंतर बोलताना म्हटले आहे. बेळगाव उत्तर विभागाचे IGP Vikas Kumar यांची अन्यत्र बदली झाल्याने चेतन सिंग राठोड यांनी त्यांच्या जागी नियुक्ती करण्यात आली आहे. हावेरीत असताना उत्तर विभागात काम करण्याचा अनुभव आला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार कायदा व सुव्यवस्था राखण्यास प्राधान्य दिले जाईल. गुन्हे कमी करण्यासाठी पोलीस ठाण्यांची संख्या वाढवण्यासाठी अभ्यास केला जाईल, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. महाराष्ट्र एकीकरण समितीचा युवा मेळावा यशस्वी करण्याचा निर्धार. तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीने येत्या रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी आयोजित केलेल्या युवा मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून मेळावा यशस्वी करण्याचा निर्धार बेळगुंदी युवा आघाडी शाखेच्या बैठकीत करण्यात आला. सोमवारी रात्री झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी परशुराम आमरोळकर होते. तालुका महाराष्ट्र एकीकरण समिती युवा आघाडीने 12 जानेवारी रोजी युवा दिन साजरा करण्यासाठी युवा मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्याला तालुका महाराष्ट्र एकीकरण समिती पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला आहे. संयुक्त बैठकीत ठरल्यानुसार गावोगावी जागृतीला सुरुवात करण्यात आली. बेळगुंदीत युवा आघाडी कार्यालयात झालेल्या बैठकीत युवा दिन उत्साहात साजरा करण्याचे ठरविण्यात आले. मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून तरुणांनी हा मेळावा यशस्वी करावा, असे आवाहन या माध्यमातून करण्यात आले.
भीमा कोरेगाव विजयोत्सव साजरा. बुधवारी भीमा कोरेगाव विजयोत्सव दिनाच्या निमित्ताने बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. बेळगावात आज भीमा कोरेगाव विजयोत्सव साजरा करण्यात आला. शहरातील डॉक्टर आंबेडकर रोडवरील उद्यानात दाखल झालेल्या जिल्हा पालकमंत्री जारकीहोळी, आमदार आसिफ सेठ तसेच उपस्थित मान्यवरांनी संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. तसेच त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन आपले विचार व्यक्त केले. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. शहर परिसरात रंगला नववर्ष स्वागताचा सोहळा. सरत्या वर्षाला निरोप देऊन नव्याचे स्वागत करण्याची परंपरा शहरवासियांनी उत्साहाने जपली. मध्यरात्री झालेल्या फटाक्यांच्या आतषबाजीने अवघ्या शहरात एकच जल्लोष झाला आणि नव्या वर्षाचे स्वागत करण्यात आले. नववर्ष स्वागताचा सोहळा शहरात मध्यरात्री उशिरापर्यंत सुरू होता. काल रात्रीपासून 2025 वर्षाची सुरुवात झाली असून बेळगावकरांनी नवीन वर्षाचे जल्लोषात स्वागत केले. रात्री 12 वाजता रंगीबेरंगी फटाक्यांनी अवघे आकाश उजळून निघाले. बेळगावातील नागरिकांनी ओल्डमॅनचे दहन करून 2025चे स्वागत केले तसेच नववर्ष साजरे केले. अनेक गल्लीबोळात तरुण तरुणींनी बनवलेले ओल्डमॅन जाळून सरत्या वर्षाला निरोप देण्यात आला. डीजेच्या तालावर तरुणाई थिरकत होती. अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शहरातील हॉटेल्समध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन होते. बेळगावचा कॅम्प परिसर हे या आकर्षणाचे केंद्र होते. मध्यरात्री 12 वाजता ओल्डमॅन दहनासाठी लोक मोठ्या संख्येने दाखल झाले होते. जुन्या वर्षाच्या सर्व कटू आठवणी ओल्डमॅनसोबत जाळून टाकल्या आणि नव्या वर्षाची सुरुवात जोमाने करण्यात आली आहे. कंग्राळ गल्लीत विविध स्पर्धांचे आयोजन. कंग्राळ गल्ली वेताळ देवस्थानच्या यात्रेनिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये लहान मुले, मुली व महिला यांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. या स्पर्धेचे आयोजन गल्लीतील युवकांनी शिस्तबद्ध रीतीने करविले होते. लिंबू चमचा, बटाटा, संगीत खुर्ची, करेला अशा अनेक स्पर्धा भरवण्यात आल्या. या स्पर्धेचे प्रायोजक SP car ॲक्सेसरीजचे संचालक शरद पाटील, सुहास पाटील व प्रतीक पाटील यांनी सदानंद बडवाण्णाचे यांनी पुरस्कृत केले होते. राजेश जाधव, यश इंगोले, विशाल बडवाण्णाचे, महेश कंगराळकर अशा अनेक युवकांनी या स्पर्धा आयोजनासाठी परिश्रम घेतले. गाणगापूर येथे वाहनाच्या अपघातात 4 भाविकांचा जागीच मृत्यू. नव्या वर्षाचे महाराष्ट्र राज्यभर उत्साहात स्वागत करण्यात आले. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक जणांनी धार्मिक स्थळांच्या यात्रांचे आयोजन करण्यात आले होते. मात्र अक्कलकोट श्री स्वामी समर्थ दर्शन घेऊन गाणगापूरला जात असताना मैंदर्गीजवळ स्कॉर्पिओ आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. यामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झाला. त्यामध्ये 2 महिला आणि 2 पुरुषांचा समावेश आहे.
जखमींना सोलापूरमधील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. गाणगापूरला जात असताना मैंदर्गीजवळ अपघात घडल्याची माहिती पोलिसांनी दिली. मृत हे नांदेड जिल्ह्यातील असल्याचे प्राथमिक माहितीमधून सांगण्यात आले आहे.